नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. सो आज होता सॅटरडे आणि दोघांनी पण लंच कॅरी नव्हता केला, कारण चैतन्याला त्याला एकट्याला बसायला आवडत नाही. सो तो मला म्हटलं माझे फ्रेंड्स नाही आहेत तर आपण लंचला बाहेर जाऊयात म्हणून. मग मी पण ऑफिसमधून ब्रेक टाकला आणि तो पण ऑफिसमधून ब्रेक घेऊन आलेला आणि त्याचं ऑफिस बंड गार्डनला आहे आणि माझं ऑफिस विमाननगरला आहे. सो त्याच्याकडे गाडी आहे तर तो नेहमी इकडेच येतो आणि विमाननगरला खूप सारे ऑप्शन्स आहेत लंचसाठी. सो मग काय, तो आला लंच करण्यासाठी आणि आम्ही जात होतो मग हॉटेलकडे. सो mahesh lunch home असं आम आम्हाला जायचं होतं तिकडे, कारण सी फूड होतं. सो हलकीशी इच्छा होत होती की आपण थोडं सी फूड खाऊयात म्हणून. Then मग आम्ही त्या दिशेने चाललो आणि हा जो एरिया बघता हा पूर्ण माझ्या ऑफिसचा एरिया आहे, म्हणजे विमाननगरचा एरिया आहे. आणि खरंच खूप छान आहे, मस्त आहे, सगळे ऑफिसेस ऑफिसेस वगैरे आहेत तिकडे. आणि मग काय, हे बघा, हे माझं ओल्ड ऑफिस होतं ॲक्च्युली. जेव्हा मी पहिल्यांदा तिकडे लागलेले ते ते माझं ओल्ड होतं. नंतर माझं जेव्हा प्रमोशन झालं न्यू ऑफिसला लागलेली. Then मग आता परत रोडवरून जाता जाता फायनली ते आता हॉटेल येणार होतं, कारण जास्त काही दूर नव्हतं ऑफिसपासून, एक एक दीड किलोमीटर असेल फक्त. सो म्हटलं चला मग जाऊ पटकन आणि जाऊन येऊ. तर मग काय गेलो आम्ही शोधत शोधत. ॲक्च्युली ते असं खाली नव्हतं, ते बिल्डिंगमध्ये होतं. सो म्हटलं चला आता बघूयात आपण भेटते का भेटते का. Then मग काय, हे आलं इकडे, त्या पाटीवरती लिहिलेलं की mahesh lunch homes म्हणून. तर मग आता मग आमची मज्जा बघा, जा <laughs> जेव्हा आम्ही तिकडे वरती गेलो तर <laughs> वेगळंच काहीतरी होतं. तर इकडे आम्ही बघितलं, इथे तुम्हाला दिसेल महेश म्हणून. मग म्हटलं चला आहे आहे, मी पण चैतन्य म्हणली चला आहे इकडेच आहे, आपण बरोबर पोचलो आहे. गाडी पार्क केली आणि म्हटलं चला आता आपण वरती जाऊयात. सो आज आम्ही इंटरसेप्टर घेऊन गेलेलो आणि इंटरसेप्टर मला चैतन्य अजिबात हात लावू देत नाही. मला येते चालवता पण त्याचं तो मला हात अजिबात लावू देत नाही. सो मी त्याला म्हटलं ठीक आहे, आता इथून पुढे मी गाडीच नाही घेणार, मी स्वतः घेणार तेव्हा चालवणार. असंच आमचं छोटं मोठं चालू असतं. Then मग आम्ही आलो आणि इकडे महेश सांगितलेलं, mahesh lunch home इकडे पण सांगितलं. सो इकडे एक शिवसागर होतं आणि आम्ही लिफ्टमधून चाललो mahesh lunch homesमध्ये. तर तुम्हाला <laughs> कळेल थोड्याच वेळात पुढे. तर मग फायनल फायनली पोचलो आम्ही. जेव्हा पोचलो तिकडे आम्हाला महेशचं कुठेच नाव दिसत नव्हतं. जेव्हा आम्ही ही लिफ्ट आहे, ही ही लिफ्ट खूप सुंदर होती. मी त्याला म्हटलं बघ लिफ्ट किती, लिफ्ट लिफ्टचा एम ॲम्बियन्स किती भारी आहे. तर ते जे दोन लोक घुसले तर मला चैतन्य हसत होता की गपना बाबा काय बोलते तू वगैरे म्हणून. <laughs> तर आम्ही इकडे वरती आलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं mahesh homes lunch हेच आहे म्हणून. पण हे होतं ओशन दरबार आणि <laughs> मी म्हटलं अरे तर ओशन दरबार आहे. तर असं झालं. पण मग मी त्या ओनरला नंतर विचारलं की हे mahesh homes, हे mahesh lunch homes आहे का? ती म्हटली हां हे आहे, आम्ही त्यांच्या थाळी हे केलेल्या आहेत, म्हणजे आम्ही त्या थाळीज वगैरे त्यांच्या प्रोव्हाइड करतो म्हणून मग त्यांचं पण नाव आहे. पण हे ओशन दरबार आहे आणि यांच्यामध्ये त्यांच्या सगळ्या कोकणी सी फूडच्या सगळ्या थाळीज वगैरे हे देतात. आम्ही ऑर्डर केलेलं फिंगर चिप्स आणि त्याच्यासोबत आम्हाला आलेले फ्राईज. ओके. आणि सो हे जे फ्राई हे जे फिंगर चिप्स होते एकदम क्रिस्पी, सॉरी हे जे fish finger chips, fish finger and chips होते <laughs> खूप टेस्टी होते, एकदम क्रिस्पी होते. Then माझं आणि चैतन्याचं भांडण चालू होतं की त्यांच्या हातात लॉबस्टर आहे, तो म्हणत होता, मी म्हणत होते की नाही क्रॅब आहे. सो त्यांना आम्ही बोलवलं आणि म्हटलं काय आहे, तर दोन्ही पण त्या प्लेटमध्ये होतं. मग नंतर ना आम्ही ऑर्डर केलं मेन कोर्समध्ये मटन आणि मी केरला परोठा केलेला, त्यांनी रुमाली रोटी केलेली. सो फायनली अशी ऑर्डर आली. पहिला जो स्टार्टर होता तोच मला आवडला, मला हे काही आवडलं नाही, चैतन्याला खूप आवडलं, मी तेवढं थोडंच खाल्लं. आणि मग बाउल तर बघा किती छान असं मस्त डेकोरेट करून दिलं, त्याच्यात गुलाबाच्या छानशा पाकळ्या होत्या, मस्त लेमन आणि एकदम हॉट वॉटर.